हे आहे छत्रपती शिवरायांचे खरे छायाचित्र असे सांगितले तर आपला विश्वास बसेल का? पण हे छायाचित्र सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. आपल्या देशातील चित्रपटातही वास्तव दाखवत नाही असे यात म्हटले आहे. पण तुम्ही काळजी करू नका, माझे काम आहे तुम्हाला सत्य सांगणे. The Indian portrait आणि ऑल इंडिया फोटोज या वेबसाईटवरही संबंधित चित्र आढळले आहे. फोटोच्या कॅप्शनमध्ये हे छायाचित्र जोधपूरचे महाराज दुसरे जसवंत सिंग यांचे असल्याचे आढळले. अठराशे अडतीस ते अठराशे पंच्याण्णव हा त्यांचा कालखंड असून संबंधित छायाचित्र व्हायरल चित्रासारखे आहे. त्यामुळे हा त्यांचा दावा खोटा आहे. आणि अजून एक माहिती आहे का, वासुदेव सीताराम बेंद्रे हे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध इतिहासकार आहेत, जे संभाजी महाराज, तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज यांच्या संशोधनासाठी, निष्कर्षांसाठी प्रसिद्ध आहे. सोळाशे चौसष्ट मध्ये सुरतचे डच गव्हर्नर व्हॅलेंटाईन यांनी शिवाजी महाराज आणि इतर राजपुत्रांचे चित्र तयार केले. युरोपमधील संशोधनादरम्यान बेंद्रे यांना ही चित्रे सापडली आणि त्यांनी ती एकोणीसशे तेहतीस मध्ये प्रथमच प्रकाशित केली. बेंद्रे यांनी प्रकाशित केलेल्या या छायाचित्राला आजही अनेक ठिकाणी शिवाजी महाराजांचे मूळ चित्र म्हणून संबोधले जाते.